हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मचमोरे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्हिडिओ आहे धमाकेदार असा कार्निवल साडी सेल महोत्सवचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ कुठे आहे तर द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये. या ठिकाणी सध्या धमाकेदार असा 20 फेब्रुवारीपर्यंत कार्निवल सेल महोत्सव आहे. मागचा पण कार्निवल सेल तुमचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, त्यामध्ये भरपूर ऑफर्स होत्या, भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये देखील मागच्या तर व्हरायटी आहेतच, सोबत नवीन व्हरायटी ॲड ऑन झालेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन असणार आहे, जबरदस्त ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहे. काय व्हरायटी आहेत, काय ऑफर आहेत, पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ऑफर आहेत, बघू शकताय. कार्निवल सेल महोत्सव 2026. पेशवाई सिल्क साडी आहे 1200 रुपये जोडी. साहिवा सॉफ्ट सिल्क आहे 1300 रुपयाला जोडी. सिल्क 1200 रुपये जोडी. डोला सिल्क 1500 रुपये जोडी. कुर्तीज आहेत 700 रुपयाला जोडी. कॉर्डसेट आहेत तर 500 रुपयाला जोडी, 1000 रुपयाला चार आणि 250 रुपयाला सिंगल कॉर्डसेटचं जोडी तुम्हाला खरेदी करता येणार आहे.
तर नमस्कार, द्वारकादास शामकुमार PCMC ब्रांचमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर ताई, जो कार्निवल फेस्टिवल 26 जानेवारीपर्यंत चालू होतो आपल्याकडं, त्या कार्निवल फेस्टिवलला आम्ही 20 फरवरीपर्यंत वाढवलंय. तेच आपल्या कस्टमर देवताचा डिमांडवरती ऑफर चालू होता आपला मानपानचा साड्याचा. तर हे बघा, 350, 400 या रेंजमध्ये विकणारे हे सिंथेटिक सुरत साडी आपण देणार आहे 1000 रुपयाला 5 साड्या. तर त्याच्यामध्ये बघा असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे आणि त्याच्यावरती तुम्ही समजा 25 साड्या घेतल्या तर 25 ब्लाऊज तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर तसंच सेम ऑफर बघा, हे पण आपलीच मिलची साडी आहे, सुरतची साडी आहे आपली मिलची. जे मार्केटला 450, 500 या रेंजमध्ये विकतात कॅटलॉग पीस, ते साड्या देणार आहे 1000 रुपयाला 4 साड्या. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ब्लाऊजचा ऑफर आहे, 25 साड्यावर 25 ब्लाऊज एकदम फ्री. त्याचा पुढचा पॅटर्न आहे बघा गार्डन सिल्क, जे मानापानापासून खूप सुंदर पॅटर्न आहेत. बॉक्स पॅकिंग साडी अशी येणार आहे आपली मिलची, हे 1000 रुपयाला 4 साड्या. आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला 25 साड्या तुम्ही घेतल्या तर 25 ब्लाऊज तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. त्याचा पुढचा पॅटर्न बघा डोला सिल्क, हे पण कॅटलॉग पीस आहे, आपली मिलची साडी आहे. असं लाईट वेट एकदम सुंदर कलर आहे. तुम्हाला डार्क कलर पाहिजे डार्क मिळेल, लाईट कलर पाहिजे लाईट मिळेल. ही 550, 600 या रेंजमध्ये विकणारी साडी आपण देणार आहे 600 रुपयामध्ये जोडी. कितीला? 600 रुपयाला जोडी. आणि त्याच्यामध्ये हे कलर आहेत बघा, साटिन लेस बॉर्डर, 600 रुपयामध्ये जोडी. एकदम सुंदर चापून चोपून बसणारा फॅब्रिक आहे. याच्यावरती सुद्धा तुम्हाला ब्लाऊजचा ऑफर आहे आणि हा लिमिटेड ऑफर आहे 20 फरवरीपर्यंत. आणि प्लस हे जेवढं ऑफर तुम्ही बघताय त्याच्यावर 10% कॅशबॅक सुद्धा आहे. आता काय सिंथेटिकच्या साड्या बघितल्या, आता आपण दाखवतोय काटापदराच्या साड्या. तर काटापदरामध्ये गंगापट्टू, आता सगळ्यांना माहिती आहे गंगापट्टू, आपले काही जण कांजीवरम म्हणतात. ही साडी मार्केटला 550, 600, 550, 600 या रेंजमध्ये विकलं जातात, पण आपण देणार आहे तुम्हाला 700 रुपयाला जोडी. 700 रुपयामध्ये 2 साड्या आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला ब्लाऊज एकदम फ्री भेटणार आहे. 25 साड्या परचेस करा तुम्ही, लाईट कलर डार्क कलर जे पाहिजे सगळं मिळेल. त्याचा पुढचा पॅटर्न बघा, आपलं मिलचं बनारसी सिल्कमध्ये आहे.
मीना बॉर्डर ब्रोकेट सिल्क, जे मार्केटला 850 900 या रेंजमध्ये विकलं जातं त्या साड्या. लाइनिंगचा पदर येईल, प्लस ब्रोकेटचा ब्लाऊज आहे. ही 800 रुपयाची साडी तुम्हाला भेटणार आहे आपल्याकडे फक्त 900 रुपयाला दोन साड्या. मला 10 कलर. ईश्वरी पटोला सिल्क 550 रुपये रेट आहेत, पण सध्या कार्निवल महामहोत्सव सेलमध्ये तुम्हाला भेटणार आहे 700 रुपयामध्ये दोन साड्या आणि ब्लाऊज पीसचा सेम ऑफर आहे आणि प्लस 3% कॅशबॅक सुद्धा. ही 490 रुपये या साडीची किंमत आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट पदर. हे बघा, फक्त 600 रुपयामध्ये दोन साड्या. म्हणजे हे सगळं असं प्लास्टिक बॉक्समध्ये येणार आहे. बघा बनारसी सिल्क, हे सगळं सेल्फमध्ये त्यांना ताई एकदम चापून चोपून बसतायत. हे बघा 550 रुपये किमतीची साडी तुम्हाला ही भेटणार आहे फक्त 600 रुपये मध्ये दोन साड्या, विथ ब्लाऊज पीस येणार आहे. आणि याच्यावर सुद्धा तुम्हाला ऑफर चालू आहे ब्लाऊजचा. तुम्ही समजा 25 साड्या घेतली तर 25 ब्लाऊज एकदम फ्री भेटणार आहे. बघा हा नेस्ता पदर आहे, हा इकडे ब्लाऊज आहे. याचा कलर बघा, हे सगळं कलर येणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, या 20 फरवरी पण लिमिटेड ऑफर आहे. तर लवकर लवकर आपल्या जवळची जी ब्रांच आहे, तळेगाव म्हणा, चिंचवड स्टेशन, काशरवाडी आणि काळेवाडी, रातनी रोड. आता हा एक ब्रोकेट आहे बघा, याची किंमत आहे 630 रुपये. हे पण सध्या आपण ऑफरमध्ये आणलेले आहे 600 रुपयाला दोन साड्या. कार्निवल महामहोत्सव सेल चालू आहे 20 फरवरीपर्यंत. हे बघा असं लाइनिंगचा पदर येणार आहे, ऑल ओव्हर बुटी येणार साडीला शेवटपर्यंत. बनारसी ब्रोकेट. हे बघा हा ब्लाऊज पीस आहे, शेवटपर्यंत सेम बुट्या दिलेले आहेत. 630 रुपये या साडीची किंमत आहे, पण सध्या आपण ऑफर देतोय तुम्हाला 600 रुपये मध्ये दोन साड्या, लिमिटेड ऑफर आहे. तर माझ्या हातातलं तुम्ही बघतायत ही 1090 रुपयाची ही साडी आहे. तर आता सध्या आपण देणार आहे 1400 रुपयाला दोन साड्या. धमाकादार ऑफर, जोडी ऑफर मध्ये आलेले आहे. धर्मावरम सिल्क 1400 ला दोन, 790 ला सिंगल पीस. त्याच्याबरोबर आहे बघा राजलक्ष्मी पैठणी, त्याची किंमत आहे 990, पण आता सध्या देणार आहे 990 मध्ये दोन साड्या, एकावर एक फ्री. त्यानंतर बघा ब्रोकेट मुनिया पैठणी, हा ब्लाऊज आहे साडीचा. 1100 रुपयाची साडी आहे सध्या 1100 मध्ये तुम्हाला भेटणार आहे दोन साड्या. धमाकादार ऑफर लॉन्च केलेला आहे. हे बघा मुनिया पैठणी 1100 रुपये मध्ये दोन साड्या. आणि कलर रेंज बघा, हे सगळं साड्यामध्ये कलर रेंज आहे. आणि हे बघा जगातली सगळं स्वस्त पैठणी आपली फेमस DS मिलची फेमस पैठणी आईसाई पैठणी 890 रुपयाची साडी आहे, पण 1000 रुपयाला दोन पैठणी आहेत. धमाकादार ऑफर आहे, 20 फरवरी पर्यंत हा ऑफर आहे. लिमिटेड स्टॉक आणि लिमिटेड ऑफर असतं. लवकर लवकर जवळच्या ब्रांचला व्हिजिट करा. काय तर आता लगनसराय चालू आहे बरोबर. लगनसरायमध्ये सगळ्यात महत्वाची साडी कोणती? आपलं वरमाईला साडी लागते, नवरदेवीला साडी लागते, तर कलांजली पैठणी. कलांजली पैठणीमध्ये आपल्याकडे सगळ्यात पहिला तुम्ही कलर बघा, 60 कलर आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल असतात. कलरची भरमार बघा, एक ते बडकर एक कलर आहे कलांजलीमध्ये. आणि दुसरं काय, आपण कस्टमाइज साड्या करतो. आता हे कलर आहे ना, एक कलरला तुम्हाला कमीत कमी 3-3 4-4 मॅचिंग मिळेल. लाल बॉर्डर मिळेल, पोपटी बॉर्डर मिळेल, ब्ल्यू कलर बॉर्डर मिळेल.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपली जी कलांजली आहे त्याला 1000 बुट्टी पैठणी आहे. ओरिजिनल पदर येणार आहे रेशमचा. आणि शेवटपर्यंत आपल्या साडीला बघा, एक सारखं 1000 बुट्टी कलांजली हेडलूम. हे बघा.
मस्तच.
हे बघा, 1000 बुट्टी पैठणी येणार आहेत आपली. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आता रेट मार्केटमध्ये तुम्ही ओरिजिनल हेडलूम कलांजली पैठणी घेतली तर तुम्हाला कमीत कमी 24,000 25,000 एवढं तुम्हाला चार्जेस पे करावं लागतात. आणि तुम्ही पण आमचं बोलण्यावर नाही, कुठली पण दुकानात जा, कलांजली हेडलूम ओरिजिनल हेडलूम सिल्क आहे, जे हाताने तयार होती, त्यासाठीची किंमत चेक करायची. पण आपण तीच साडी तुम्हाला देणार आहे. द्वारकादास शामकुमार DS mill तुम्हाला ही साडी देणार आहे फक्त 17,990 मध्ये. कितीला? 25,000ची कलांजली फक्त 17,990. ते पण कार्निवल महामहोत्सव सेल चालू आहे 20 फरवरी पर्यंत. जर समोर बघा, कलर रेंज आहे भरमार आहे कलरची. आणि आमचं लाडके तायांना आणि माता बहिणींना सगळ्यांना सांगायचे, ही संधी मिस करू नका. हेडलूम कलेक्शन, हा कलेक्शन तुम्हाला घ्यायला कुठं जावं लागतं माहितीये का? तर कधी तुम्ही लक्ष्मी रोड जातात, कधी कुंटकर रोड जातात. आता तुम्हाला कुठंच फिरायची गरज नाहीये. तुम्ही द्वारकादास शामकुमार PCMC branch मध्ये व्हिजिट करा, तुम्हाला सगळं कलेक्शन बघायला मिळेल A to Z. आणि ते पण सगळं हेडलूम मधलं. आणि हेडलूम मध्ये काय, आपण द्वारकादास शामकुमार तुम्हाला ही जे साडी आहे ना, सगळं स्वस्त साडी देणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायची, कुठल्याही दुकानात जाऊन साडीची रेट चेक करायची. आता माझ्या हातात तुम्ही जे साडी बघताय, प्युअर हेडलूम आहे, टिश्यू पैठणी. हा जो फॅब्रिक आहे ना ताई, पूर्ण एकदम टिश्यूचा आहे, ओरिजिनल प्युअर रेशमचं बनवलेलं आहे आणि पूर्ण एकदम ओरिजिनल रेशमचा पदर आहे. आणि आपली पैठणीमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत बुटे मिळेल आणि 1 मीटरचा ब्लाऊज मिळेल. सगळं हेडलूम साडी आहे. आता माझ्या हातात ही साडी तुम्ही बघताय, याची किंमत आहे तुम्हाला 32,000 33,000. हेडलूम सगळ्यांना माहिती आहे. ही साडी आपण देणार आहे तुम्हाला 19,990 रुपये मध्ये. प्लस हे सगळ्या साड्यांना तुम्हाला पिको फॉल फिनिशिंग हे सगळं करून एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. आणि हे हेडलूम कलेक्शन चालू होतोय आपल्याकडं 19,900 पासून. ज्या साड्याचं मार्केटमध्ये कुठलेही दुकानात जाऊन हेडलूमची साडी तुम्ही रेट विचारा, तुम्हाला 30,000 32,000 33,000 असं कमीत कमी छोटे बॉर्डर जर सांगतात. आपल्याकडे बघा, ही छोटी बॉर्डर आहे 19,990. आता इकडे बघा, मुनिया पैठणी ओरिजिनल हेडलूम सिल्क आहे, ही पण तुम्हाला 19,990. त्याचं पुढे बघा, ही एकदम मोठी लोटस मोर बॉर्डर पैठणी आहे. याची मार्केटमध्ये किंमत तुम्हाला 70,000 80,000 60,000 असं सांगतात, पण ही साडी आपण देणार आहे तुम्हाला 51,900 रुपयाला. त्याच्या बाजूला बघा, ही मीडियम बॉर्डर हंस बॉर्डर पैठणी आहे, जे मार्केटला तुम्हाला 55,000 60,000 या रेटमध्ये परचेस करतात. तुम्ही रेट चेक करा, माझं बोलण्यावर हे नका करू. आपल्याकडे ही साडी मिळेल तुम्हाला फक्त 32,900ला. तेच इकडे बघा, ही पण हेडलूम टिश्यू मध्ये पैठणी आहे, जे मार्केटला तुम्हाला 30,000 40,000ला भेटते, ती पैठणी 19,900 रुपयाला. हे सगळं आपल्याकडे बघा, तुम्ही हेडलूमचं कलेक्शन बघा. आणि आता सध्या सगळं ट्रेंडमध्ये चालणारा पॅटर्न हा व्हाईट बॉर्डर, जे मार्केटला तुम्हाला 40,000 45,000 अशा रेंजमध्ये साड्या मिळतात, ते साडी आपल्याकडे ही तुम्हाला मिळेल आपल्याकडे 28,000 29,000. म्हणजे कमीत कमी तुम्हाला या साड्यामध्ये तुम्हाला 30चं 40% डिस्काउंट आपण ठेवलेले आहे. ते पण कशासाठी? कार्निवल महामहोत्सव सेल चालू आहे आपला आहे 20 फरवरीपर्यंत आहे. आपलं घरामध्ये किंवा आपलं नात्या म्हणजे पाहुणं, कोणाचं नातेवाईका, कुठे पण कोणाच्या घरामध्ये लग्न आहे, मग ही रील त्यांना शेअर करा आणि या ऑफरचा त्यांना पण फायदा भेटू द्या. लवकर लवकर कुठलीही ब्रांचला जा, हडपसरला जा, रविवार पेठला जा, तळेगावला जा किंवा चिंचवडी स्टेशनला जा, काशरवाडी नाशिक फाटा, काळेवाडी रातनी रोड किंवा वाघोली, हे सगळीकडे हे हेडलूम साड्या सध्या ऑफरमध्ये अवेलेबल आहे. जेवढं तुम्ही लवकर जाणार तेवढं तुम्हाला जास्त बघायला मिळेल. आणि एक सांगतो ताई, मोठात मोठा दुकान आणि मोठात मोठा होलसेल वाल्याकडे एवढ्या हेडलूम साड्या अवेलेबल नसतात आणि एवढ्या कलर नसतात. आम्ही कस्टमाइज कलर करून ठेवलेले आहेत. समजा येल्लो कलर आहे तर येल्लो कलरला pink colour, red colour, blue colour, चार चार बॉर्डर बघायला मिळेल तुम्हाला एका पॅटर्न मध्ये. जे कलर तुम्हाला योग्य वाटतं ते कलर घ्या. तर या ऑफरचा फायदा घ्यायचं तर 20 फरवरीचा आतच कुठलेही द्वारकादास श्यामकुमारला व्हिजिट करा. आणि सध्या आपण जो बघतोय पॅटर्न, हे सगळे सध्या चिंचवड स्टेशन इथला कलेक्शनचं तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवतोय. तर लवकर लवकर व्हिजिट करा.